नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुम्हाला दाखवत आहे कोथिंबीरची वडी. त्यासाठी लागणार आहे एक जोडी मी कोथिंबीर घेतलेली, त्याचे मी नुसतं पाण्या घेतलेले आहेत. ही स्वच्छ धुवा पाण्याने चांगली 2-3 वेळा, त्यातली माती निघू दे पूर्णपणे आणि एका फडक्यावर वाळत घाला. ही कोथिंबीर पूर्णपणे सुकायला पाहिजे. मी कॉटनच्या माझी ओढणी होती त्याच्यावर मी हे कोथिंबीर सुकत ठेवलेले आहे. स्वच्छ धुतलेली आहे 3-4 वेळा आणि मी कॉटनचे ओढणी आहे त्याच्यावर मी हे कोथिंबीर पसरवलेले आहे, जेणेकरून एक्सेस वॉटर निघून जाईल आणि चांगलीपैकी फॅनच्या खाली हे सुकतील. तुमच्याकडे जे काही कॉटन असेल त्याच्यावर कोथिंबीर ठेवा. कोथिंबीर सुकलेली आहे, आता आपण त्याला बारीक चिरूया. हे बघा, बारीक चिरत आहे, थोडं मोठंही चालेल, काही हरकत नाही. हे बघा, अशा प्रकारे सगळे कोथिंबीर बारीक चिरा. मी कोथिंबीर बारीक चिरलेली होती. ही एक जोडी आहे पूर्ण. तांदळाचं पीठ आहे, 1 वाटीपेक्षा कमी आहे. हे ज्वारीचं पीठ आहे. नॉर्मली आपण कोथिंबीरची वडी बेसनच्या पिठापासून बनवतो. आज मी तुम्हाला दाखवत आहे ज्वारीच्या पिठापासून कोथिंबीर वडी कशी करायची. त्यासाठी हे 3 वाटी ज्वारीचं पीठ आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे 2 टेबलस्पून. मीठ आहे चवीनुसार. सफेद तीळ आहे 2 चमचे मोठे आहेत. लाल तिखट हे 2 छोटे चमचे आहेत. हळद 1 चमचा आणि हे बघा ओवा. मी एक परात घेतलेली आहे, त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. आता बाजारात कोथिंबीर स्वस्त झालेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा कोथिंबीरची वडी. आणि पावसाळा सुरू झालेला आहे, काहीतरी छान खावंसं वाटतं, ते तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे सर्व मसाले घालायचे आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचा हा ताजा ताजा करायचा तर चव छान लागते. आणि हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करा या कोथिंबीरमध्ये, जेणेकरून प्रत्येकाला सगळीकडे मिक्स होईल.
छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता तांदळाचं पीठ घालत आहे. हेही सुद्धा छान मिक्स करत आहे. ज्वारीचं पीठ घालत आहे, पूर्ण घालत नाही आहे, थोडं थोडं घालत आहे. हे बघा, थोडंसं ठेवलेलं आहे. एकदा ट्राय करून बघा ज्वारीच्या पिठापासून कोथिंबीर वडी. हे बघा, सगळं काही मिक्स करत आहे. जर गरज लागली तर ज्वारीचं पीठ घेईन मी. पाणीही घातलेलं नाही आहे सुरुवातीला. कोथिंबीरमध्ये ओलावा असतो थोडाफार, त्याच्यानेच मी मिक्स करत आहे. अजून थोडं लागणार आहे. हे बघा, छानपैकी मिक्स करत आहे. लसूण आणि मिरचीच्या ठेचामुळे छान सुगंध येत आहे, मसाल्याचा पण सुगंध येत आहे. हे बघा, टोटल 3 कप घेतलेलं, 3 पेला, त्याच्यातला 1 पेला उरलेला आहे. तर 2 पेला किंवा 2 वाटी पुष्कळ होतं एका कोथिंबीरच्या जुडीला. आता थोडं थोडं पाणी घेऊनच मळा, थोडं थोडं, जास्त घट्टही नाही मळायचं, जास्त सैलही नाही, सैल पण नाही, मीडियम मळा. थोडं थोडं घालत आहे पाणी. तांदळाच्या पिठाने खुसखुशीत होतात वड्या. हे बघा, छानपैकी डो केलेला आहे. आणि मी मगाशी 2 पेला बोललेली, पण मला मळताना मला अजून अर्धा पेला लागलं, तर टोटल 2.5 पेला मला एक जोडीसाठी ज्वारीचं पीठ लागलं. आपल्याला मळताना कळतं हळूहळू. चांगलं मळलेलं आहे. आता त्याचे वड्या करण्यासाठी रोल करूया. हे बघा, तुम्ही अजूनही मोठं घेतलं तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे सगळे रोल बनवा. हे बघा, 3 रोल झालेले आहेत कोथिंबीरच्या. आता आपण कोथिंबीरच्या वड्याला म्हणजे रोलला वाफवून घेऊया. मी इडलीच्या पात्रामध्ये हे ठेवत आहे, गरम करत ठेवलेलं आहे. झाकण ठेवून 5 मिनटं वाफ येऊ दे. हे बघा, 5 मिनटं वाफ दिलेली होती. गॅस स्लो करा आणि हे बघा, मी कॉटनचा कपडा ठेवलेला आहे, ओला केलेला आहे हलकासा, आणि या कोथिंबीरच्या वड्या ठेवलेल्या आहेत आणि मध्ये गॅप ठेवलेला आहे, कारण का जेव्हा उकडून बाहेर काढाल तेव्हा स्प्रेड होऊ नये, एकमेकांना चिटकू नये म्हणून गॅप ठेवलेला आहे. आता 15 ते 20 मिनटं कोथिंबीरच्या वड्या आहेत म्हणजे रोल आहेत ते उकडवा. चला आता आपण बघूया कोथिंबीर वडी उकडलेली आहे की नाही. गॅस स्लो केलेला आहे, झाकण ओपन करत आहे, गॅस बंद केलेला आहे आणि आपण सुरीने चेक करूया. हे बघा, चेक करत आहे, छानपैकी शिजलेलं आहे. पूर्णपणे वड्या थंड झाल्यानंतर म्हणजे रोल थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये सेट करावे. हे बघा, कोथिंबीरचा रोल सेट झालेला आहे, पूर्णपणे थंड झालेला आहे. आता मी फ्रीजमध्ये हे ठेवत आहे. जर तुम्हाला जास्त महिने टिकवायचे असतील या कोथिंबीरचा रोल तर प्रत्येक रोलचे कट करा आहे पीसेस आणि एअरटाईट पिशवीमध्ये फ्रीझरमध्ये ठेवा. मग जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. जास्त महिने टिकतात हे फ्रीझरमध्ये ठेवला तर. हे बघा, कोथिंबीरची वडी फ्रीजमध्ये ठेवलेली पूर्ण सेट झालेली आहे आणि कोथिंबीरची वडीचा रोल आहे ह्याला मी उकडण्यासाठी मला अर्धा तास लागला, कारण का ज्वारीचं पीठ शिजायला वेळ लागतो. आता मी ह्याच्या वड्या करत आहे. हे बघा, मी ह्याचे 2 भाग करत आहे. हे बघा, आता याचे आपण पीसेस करूया.
हे बघा, छान वड्या झालेल्या आहेत. पिठाचं पण प्रमाण बरोबर आहे. हे बघा, हे बघा, छानपैकी वड्या केलेल्या आहेत कोथिंबीरी वडीच्या. हे बघा, आता आपण फ्राय करूया. तेल गरम करत ठेवलेल्या अगोदर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. कोथिंबीरच्या वड्या घालूया. शॅलो फ्राय करू शकतात कोथिंबीरच्या वड्या किंवा असंच बिना फ्राय करता खाऊ शकतात तुम्ही. ही रेसिपी नक्की ट्राय करा. गॅस मीडियम टू हाय फ्लेममध्ये ठेवा. छानपैकी खरपूस भाजा. हे बघा, छानपैकी फ्राय झालेले आहेत. हे बघा, क्रंची झालेले आहेत. बघा, कोथिंबीरची वडी तयार झालेली आहे. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कोथिंबीर वडीचा आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. असेच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईल. Thank you.